तर मनोहरे सर आपल्याकडे ॲडमिट आहेत. आता त्यांची कशी प प म्हणजे तब्येत आहे?
रात्री साधारणतः 11:30 वाजता ते आपल्या सह्याद्री हॉस्पिटलमध्ये सेल्फ इन्फ्लिक्टेड गनशॉट इंजुरी होऊन ॲडमिट झाले. आल्यानंतर त्यांच्या उजव्या साईडच्या कवटीमधनं ॲक्टिव्ह ब्लिडिंग होती आणि डाव्या साईडच्या पण जी एक्झिट वुंड आहे तिथूनही रक्तस्राव होत होता. आल्यानंतर आम्ही लगेचच त्यांना एंडोट्रॅकियल ट्यूब टाकून इंट्युबेट करून व्हेंटिलेटरवर घेतलं. स्टॅबिलाईज झाल्यानंतर CT scan केल्यानंतर असं दिसून आलं की उजव्या साईडच्या कवटीमधून गोळी डाव्या साईडच्या कवटीतून थ्रू अँड थ्रू ब्रेनच्या थ्रू पास झालेली दिसली आणि कवटीचा हाड फ्रॅक्चर होऊन ब्रेनच्या मध्ये कवटीच्या हाडाचे काही तुकडे दिसून आले. तर त्याच्यावरती आम्ही सर्व स्टॅबिलाईज झाल्यानंतर आज पहाटे शस्त्रक्रिया केली. शस्त्रक्रिया यशस्वी झाली. पूर्ण हाडाचे तुकडे आपण काढले. त्यांच्या ब्रेनच्या वरचं जे आवरण असतं.